माईक जरासं द्या. तरच आपण किट वाटप करणार आहे. अजून आवाज येणार. आता ह्या फक्त पुढच्या महिला आहे ना, यांनाच किट मिळणार आहे.
झाले मावशी.
मागच्या महिलांना काही किट मिळणार नाही, कारण मागच्या वेळी ती हिरवी साडीवाली कुठले बडबड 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 बडबड. झालं का शांत? दिवाळी गोड करायची ना आपल्याला, करायची. ग्रामपंचायत वाघोली आणि माझी धर्मपत्नी जयश्री राजेंद्र सातव पाटील, माजी सरपंच ग्रामपंचायत वाघोली. आपण बऱ्याचशा महिला आणि पुरुष मंडळी जे वाघेश्वर मंदिर जे पाहत असतात वाघोलीमध्ये, त्याचा भारतातला, महाराष्ट्रातला ना, मी भारतातला एकमेव असा चेअरमन आहे की एकाच संस्थेवरती मी 26 वर्ष चेअरमन आहे. आणि त्या ठिकाणी जे धर्माचे कार्यक्रम होतात त्या ठिकाणी महिलांना आणि पुरुषांना बसण्यासाठी अत्याधुनिक मोठं 15 लाख रुपयाचं शेड जयश्री राजेंद्र सातव पाटील यांच्या नावाने त्या ठिकाणी ते शेडचं काम आता चालू आहे. जर महिला भगिनी जर त्या ठिकाणी जर गेल्या तर तुम्ही ते वाघेश्वर मंदिर अवश्य बघा अशी तुम्हाला विनंती करतो. आमच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर गेले 40 वर्ष वाघोली ग्रामपंचायतच्या राजकारणामध्ये आम्ही हिरिरीने काम करतो आणि वाघेश्वर नगर असेल, सुरेश नगर असेल, आमच्या इथली जे काही गायरांमध्ये जी लोक राहतात त्या गायरांमध्ये जी लोक राहतात त्यांचा ठराव माझी धर्मपत्नी जयश्री राजेंद्र सातव पाटील असताना तो ठराव केला आणि त्या लोकांना त्या ठिकाणी घरं दिली. काल देखील बर्मा सेनेमध्ये मिलिटरीच्या लोकांच्या नोटीस आलेल्या आहेत आणि आम्ही ज्यावेळेस साधारण 8-15 दिवस झाले त्या ठिकाणी त्या बर्मा सेनेमध्ये फिरलो, त्यावेळेच्या त्या महिलांनी आणि सर्व मंडळींनी सांगितले की आम्ही प्रत्येक घरातलं 1-1 हजार रुपये काढणार आहोत आणि वकिलाला त्याची फी देणार आहोत, जेणेकरून आमचं हे बर्मा सेल वाचेल. आता मला चांगलं माहिती आहे, तुम्ही सर्व मंडळी बसलेली सामान्य कुटुंबातली मंडळी आहे आणि सामान्य कुटुंबातली मंडळी असल्यानंतर 1000 रुपये एखाद्या महिलेला आपल्या घरच्या खर्चातनं जर द्यायचं म्हटलं तर तिच्या पूर्ण घराचं महिन्याचं आर्थिक नियोजन करून होतं. त्यामुळं काल आदरणीय बापूसाहेब पठारे आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त त्या वकिलाची संपूर्ण 5 लाख रुपयाची फी मी या ठिकाणी देण्याचं कबूल केलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं, ते आमचं प्रामाणिकपणे म्हणणं आहे की ते बर्मा सेल वाचलं पाहिजे, त्या लोकांची घरं तिथं राहिली पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं, ती जी 5 लाख रुपयाची फी आपण देणार आहोत ती इलेक्शनच्या आधी देणार आहे, हे लक्षात घ्या. इलेक्शन नंतर नाही, इलेक्शनच्या आधी आम्ही ती फी देणार आहे. कारण वकिलाला जर फी दिली तर निश्चितपणे त्या ठिकाणी ते बर्मा सेल वाचन आणि ती लोक जी त्या ठिकाणी राहतात ती त्या ठिकाणी सर्व जमलेलं सर्व त्या ठिकाणच्या माता भगिनी असतील, सर्व मंडळी त्या ठिकाणी राहतील. आणि या कारणामुळं आम्हाला काल बर्मा सेलमध्ये 90% बर्मा सेलच्या ज्या महिला होत्या आणि जे पुरुष मंडळी मंडळाचे जे कार्यकर्ते होते ती सर्व आमच्या पाठीमागे त्या ठिकाणी होती. आणि आम्ही 1000 किट काल बर्मा सेलमध्ये वाटलेलं आहे. आज आपण 1000 किट यमुनानगर प्रत्येक घरामध्ये वाटणार आहोत. मग भाडेकरी जरी असले तरी त्याला देखील आपण किट देणार आहोत. ज्याचं मतदार यादीत नाव नाही त्याला पण आपण किट देणार आहोत, कारण ती पण आपल्यातलीच आहे. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की ती मंडळी देखील आपल्यातलीच आहे, मतदार यादीत नाव नाही किंवा भाडेकरी आहेत किंवा काही आशा वर्कर आहे, ज्या महिला आशा वर्कर म्हणून काम करतात त्यांना देखील आपण किट देणार, कारण त्यांच्या देखील घरात दिवाळी आहे आणि आपल्या देखील घरात दिवाळी आहे. मग त्यांची दिवाळी पण आपल्याला गोड करायची. त्यामुळं आपण सर्व महिला भगिनी ज्या ठिकाणी जमलेल्या आहात सर्वांना या ठिकाणी आपण किट देणार आहोत. सर्वांना एकच विनंती आहे की आपण शांततेने या ठिकाणी किट आपण घेऊन घरी जावं आणि आपली दिवाळी चांगल्या पद्धतीने सुखाची, समृद्धीची, भरभराटीची, आनंददायी आणि सर्वात महत्त्वाची आरोग्यदायी जावं अशी मी या ठिकाणी परमेश्वराला विनंती करेन. आपण आम्हाला उत्सुकपणे या ठिकाणी पाठिंबा दिला, चांगल्या पद्धतीने आमचे स्वागत केलं, याबद्दल मी आमच्या कुटुंबाच्या वतीने मी आपलं मनापासून सर्व जमलेल्या माता भगिनी असतील सर्वांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. यानंतर या भागामध्ये ज्या महिला उभ्या राहणार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटातनं सौ जयश्री राजेंद्र सातव पाटील, माजी सरपंच ग्रामपंचायत वाघोली, या आपला परिचय आपल्या जमलेल्या सर्व महिलांना देईल.
सर्वप्रथम सर्वांना या ठिकाणी दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. दीपावली आपल्या सगळ्यांना आरोग्यदायी, आनंददायी जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी मला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे कोट कोट कौतुक करते.
कारण की गेले 15-20 वर्ष राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आम्ही वाघोली गावातून बरीचशी कामं केलेली आहेत आणि आता तुम्हाला इथे या ठिकाणी थांबून ती कामं सांगण्याची वेळ नाहीये, पण तुम्ही वाघोली गावात जर परिचित कोणी असेल तर तुम्ही आम्ही दोघा नवरा बायकोंची, माझ्या चिरंजीवांचं तुम्ही नाव विचारू शकता. अतिशय म्हणजे अण्णा माझे पती आहेत याचा मला सार्थ अभिमान आहे, कारण की वाघोली गाव नाही तर नगर रोडला लोक म्हणतात की राजू पाटील जे बोलतो तेच करतो, असं त्यांची ख्याती आहे. त्याच्यामुळं मला त्यांचा नक्कीच खूप अभिमान आहे आणि त्यांनी जो शब्द देतात त्यांच्या त्या शब्दात कधीच बदल होत नाही. हा आत्ता गेले 36 वर्षाचा मला अनुभव आहे. त्यामुळं आम्ही जे काही काम करतो ते गोरगरिबांसाठी, सगळ्या तळागाळातील लोकांना बरोबर घेऊन आम्ही काम करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला गोरगरीब आणि जेव्हा आपल्या गायरानातील लोक असतील, दगडखाण कामगार असेल, अशा सगळ्यांवर जी काही वेळ असेल, जी काही त्यांच्याबरोबर घडत असेल, त्याच्याबरोबर म्हणजे रात्री 12 जरी वाजले आणि आम्हाला जर एखाद्याचा फोन आला किंवा एखादी बातमी जर आम्हाला कळाली तर अण्णा त्या ठिकाणी पोचतात. ते काम त्यांना कसं करता येईल, काय करता येईल याची ते सगळा अभ्यास करतात. गायरानावरती वेळ आली होती, गायरान काढायला सांगितलं होतं, पण आम्ही आमच्या खुर्चीचा विचार केला नाही. 1.5 वर्ष खुर्ची बाकी होती तरी सुद्धा आम्ही खुर्चीचा विचार केला नाही. आम्ही म्हणलो खुर्ची गेली तरी चालेल, खुर्ची राहिली तरी चालेल, खुर्ची महत्त्वाची नाहीये, आपली लोकं, आपली माणसं आणि आपलं गाव महत्त्वाचं आहे. त्या उद्देशातून आम्ही त्यांची घरं वाचवू शकलो. गावामध्ये जे काही वेळ आली असेल त्या वेळेला आम्ही प्रत्येक ठिकाणी उभं राहिलेलो आहे. कोरोनासारखी महामारी जेव्हा आपल्या ह्या जगावर पसरली होती तेव्हा गावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी अन्नधान्य पोचत नव्हतं, भाजीपाला पोचत नव्हता. तेव्हा राजेंद्र सातव पाटलांनी स्वतःच्या स्वखर्चातून प्रत्येकाच्या दारोदारी प्रत्येकाचं किट, भाजीपाल्याचं असेल, फळांचं असेल, अन्नधान्याचं असेल, औषधीय उपचार असतील, अशा नाना प्रकारची मदत या ठिकाणी आम्ही केलेली आहे. राजकारण हे आमचं खुर्चीसाठी नव्हे तर समाजासाठी समाजकारण आहे असं या ठिकाणी मला गेले 36 वर्ष वाटतं. कारण खरंच यांची पार्श्वभूमी जर पाहिली तर माझे सासू सासरे असतील, माझे पती असतील, माझी मुलं असतील, आम्ही सगळेजण समाजामध्ये एकनिष्ठ राहून समाजाचं काम करत असतो. त्यामुळे तुम्ही आज या ठिकाणी महानगरपालिकेतून तुमच्या 3 नंबर प्रभागातून पुन्हा एकदा या संधीचं मला सोनं करण्याची संधी द्यावी असं या ठिकाणी मी सगळ्यांना दिवाळीच्या निमित्ताने सांगते आणि परमेश्वरांनी प्रार्थना करते की आपण सगळेजण मला साथ देताल, माझ्या अंगावर गुलाल पडवस तोपर्यंत तुम्ही माझ्याबरोबर उभे राहताल अशी मी आशा धरते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
आपली पुढच्या महिन्यामध्ये 7 नोव्हेंबर, 8 नोव्हेंबर आणि 9 नोव्हेंबरला आपण परत येतो.
जसं जसं आपण आपल्या मागच्या ज्या ट्रिपा केल्या, मोठादेवी झाली, चैत्यभूमी झाली, ज्या काही ट्रिपा केल्या त्याचप्रमाणे आपली येणारी ट्रिप ही 7 नोव्हेंबरला, 8 नोव्हेंबरला व 9 नोव्हेंबरला राहणार आहे. तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर आणि पंढरपूर. राहायची, जेवायची सर्व सोय आम्ही सगळे करणार आहोत. तुम्ही फक्त तुमचे जे काही कपडे असतील तेवढेच घेऊन येणे आणि जवळचे जे काही कोण औषध उपचार घेत असतील ते औषधं तुमच्या जवळ ठेवावे, कारण तिकडे औषधं नाही भेटली तर तुमची गैरसोय नाही झाली पाहिजे. एवढं तुम्हाला सांगतो. सगळे फॉर्म एक एक पाच पाच महिला तिथे आता एक एक घेतील, जागेवर उभे राहा, तुम्हाला फॉर्म पण इथेच भेटेल. फॉर्म घेऊन जावं प्रत्येकाने, फॉर्म भरून तिथे खाली जो नंबर लिहिलेला आहे 10-10 15-15 जेव्हा गट्टे तुमचे तयार होतील तर तेव्हा ते तुम्हाला खालच्या नंबर जो दिलेला फॉर्म मध्ये त्या नंबरवर फोन करणे व तो मुलगा इथे तुमचा फॉर्म गोळा करायला येईल. तुम्हाला कुठेही द्यायला जायचं नाहीये, एका जागीच तुमचं जे काय असेल सगळं कलेक्शन होईल, कुठे कुणी जायचं नाहीये. फक्त त्या नंबरवर फोन करा, मुलगा इथे येईल फॉर्म कलेक्ट करण्यासाठी. 7 नोव्हेंबर, 8 नोव्हेंबर आणि 9 नोव्हेंबर, तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर आणि पंढरपूर, हे लक्षात राहू द्या.
तुमच्या ह्याच्यात मुलाखत घ्या ना.
आणि या ठिकाणी जयश्री राजेंद्र सातव पाटील आणि राजेंद्र सातव पाटील यांच्या माध्यमातून दिवाळीच्या गोड यमुनानगर या ठिकाणी करत आहेत. आम्ही त्यांना गवाही देतो, आम्ही बीजेपी मुक्त यमुनानगर करणार आहोत. आम्ही सारे इथे यमुनानगर सारे तुतारीलाच मतदान करत असतो हमेशा आणि तुतारीलाच करणार आहोत. त्याबद्दल इथे कंट्याला हेच नाही आहे की आम्ही कुणाला हे करतो म्हणून. तुमचे आनंद तुम्हाला होणार आहे की या यमुनानगरमध्ये ज्या प्रकारे लोक तुम्हाला संख्येने दिसतील त्याच संख्येने मतदान सुद्धा होईल. आम्ही तुम्हाला गवाही देतो, एवढंच बोलतो.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्याला आज दिवाळीनिमित्त ज्यांच्या मार्फत ह्या किट वाटपाचा कार्यक्रम होत आहे, तर आमच्या जयश्रीताई राजेंद्र सातव पाटील यांचा सत्कार मी नाना शिरसाट यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा पाहिजे.